Kolhapur आतील सरगम म्युझिकल ग्रुपच्या वतीनं लावणी सम्राज्ञी स्वर्गीय सुलोचना चव्हाण यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त सांगीतिक उपक्रमाचं आयोजन केलंय. पंधरा जूनला सागरमाळ इथं शंभर लावणी आणि लोकगीतांचं सादरीकरण होणार आहे. ग्लोबल गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या विश्वविक्रमाची नोंद होणार असल्याचं डॉक्टर आशा शितोळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील सरगम म्युझिकल ग्रुपच्या वतीनं वर्षभरात विविध उपक्रम राबवले जातात. यंदा लावणी सम्राज्ञी स्वर्गीय सुलोचना चव्हाण यांच्या ब्याण्णव्या जयंतीचं औचित्य साधून सरगम म्युझिकल ग्रुपच्या वतीनं शंभर लावणी आणि लोकगीतांचं सादरीकरण होणार आहे. प्रतिभानगर इथल्या महालक्ष्मी हॉलमध्ये पंधरा जूनला या उपक्रमाचं आयोजन केलंय. या उपक्रमात ऐंशी कलाकारांचा सहभाग असणार आहे. मराठी आणि हिंदी लावणीचं यामध्ये सादरीकरण केलं जाणार आहे. या माध्यमातून ग्लोबल जिनियस बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या उपक्रमाची नोंद होणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन ग्लोबल जिनियस बुक ऑफ रेकॉर्डचे निरीक्षक संजय जाधव, अंबेजोगाई इथले राजेश इंगोले, Kolhapur च्या पहिल्या महिला सर्जन डॉक्टर आशा जाधव, माजी महापौर कादंबरी कवाळे, अनेस्थेशिया असोसिएशनचे शिवाजी जाधव, अरविंद कस्तुरे यांच्या हस्ते होणार आहे. रेड्याच्या टकरीजवळील महालक्ष्मी हॉलमध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत हा उपक्रम होणार असून सहभागी कलाकारांना गौरवण्यात येणार असल्याचं डॉक्टर आशा शितोळे, प्रोफेसर सुभाष भाट यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी डॉक्टर अनिल कवठेकर, उदय पाटील, राजकुमार पाटकर, माया मनपाडळेकर, के टी शिंदे, शशिकांत पाटील, संगीता खानविलकर, चित्रा कवाळे उपस्थित होते.